ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
20 वर्ष आम्ही लढलो लढलो लढलो, काही झालं नाही. कोर्ट कोर्ट कोर्ट. आणि मग फडणवीस साहेब आणि ते त्यावेळेला शिंदे साहेब उपमुख्यमंत्री होते. आम्ही खरं म्हणजे विरोधी पक्षातच होतो. तर त्यावेळेला त्यांना सांगितलं, बाबा आमचं हे कामं झाली पाहिजे. त्यांनी ताबडतोब इकडे फोन केले आणि सांगितलं ताबडतोब झालं पाहिजे. मग कोर्टात अडकलं. मग पुन्हा आपल्या पाटील साहेबांची नेमणूक झाली. त्याला काय ते त्यांनी अनेक मिटिंग घेतल्या, आम्ही घेतल्या, त्यांनी घेतल्या. आणि शेवटी त्यांनी ठरवलं हे लोक आहेत त्यात जे काही कोर्टात होईल ते होईल. आणि मग हायकोर्टामध्ये सुद्धा आपल्या बाजूने निर्णय झाला. सुप्रीम कोर्टात सुद्धा एका दिवसात आपल्या बाजूने निर्णय झाला. तर त्यामध्ये सुद्धा जे आहे पाटील साहेबांचं जे आहे योगदान आहे, फडणवीसांचं आहे, त्यांचं आपलं उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा सगळ्यांचं आहे. आता पॅलेस जे आहे मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो, ते काम आपलं मार्गी लागलं, अतिशय उत्तम आहे. परंतु या कामासाठी सुद्धा अजित पवारांनी 200 कोटी रुपये मंजूर म्हणून सांगितले. आपण 200 कोटी रुपये मंजूर सांगितले, फडणवीस साहेबांनी प्रयत्न केले आणि त्यानंतर असं झालं की एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री, कारण युडी डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, काम त्यांच्याकडे आहे, त्यांनी ताबडतोब 100 कोटी रुपये रिलीज केले, पाठवून दिले, ते 100 कोटी घ्या, कामाला सुरुवात करा. आता एवढ्या मिटिंग झाल्या, मिटिंग झाल्या, मिटिंग झाल्या, अजून एकही काही जागा काही ताब्यात येईना. सांगून सांगून झालं, जागा फार कमी पडते. आपण पाहिलं इथे बस आणायची म्हटली इथे लोक येऊ इच्छितात, बस येऊ शकत नाही. आम्ही सुद्धा त्या बाहेरच्या छोट्याशा जागेमध्ये जे आहे 28 नोव्हेंबरला पुण्यतिथी साजरी करतो कित्येक वर्ष समता परिषदेच्या वतीने. आणि मग इथले लोक सुद्धा तयार आहेत. हे सुद्धा झालं एवढं इथलं, इथे सुद्धा काही लोक राहत होते, त्यांना सुद्धा मी जे कॉम्पेन्सेशन त्या वेळेला त्यांनी ते बाहेर गेले राहिले. आता सुद्धा अनेक लोक तयार आहेत. पण कधी कधी काय आमचे सरकार, आमचे अधिकारी जे मग म्युन्सिपालिटी असेल, कोणी असेल, हलतच नाही जोपर्यंत सांगत नाही, बोलत नाही. खूप सांगून झालं. आणि मग शेवटी जे आहे मला काल सांगावं लागलं की बाबा हे जर होणार नसेल तर मग आम्हाला मग आंदोलनाचं पाऊल सुद्धा उचलावं लागेल. ती परिस्थिती, ती पाळी आमच्यावर कृपा करून आणू नका. लोक तयार आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांनी पैसे सुद्धा पाठवलेले आहेत. भोसले जे आहेत आमचे म्युनिसिपल कमिशनर, ते सुद्धा आग्रह धरतात की नाही ताबडतोब झालं पाहिजे. भिडेवाड्यासाठी सुद्धा त्यांनी त्याच गतीनं काम केलं.
आता सुद्धा जे आहे पाटील साहेबांना अजितदादा भेटले, त्यांनी सांगितलं, हीच गोष्ट सांगितली, त्यांनी सुद्धा आता फोन केले, पण ते सुद्धा लक्ष घालेल आणि दादा तुम्ही सुद्धा लक्ष घाला आणि लवकरात लवकर हे काम, आजच काही लोक जे आहेत ते जाणार आहेत त्या म्युनिसिपालिटीमध्ये, तो ह्या जागा घ्या आणि तिथून सुरुवात होईल. एक मोठं पटांगण तयार होईल. आणि एवढंच नाही, इथे 300 मीटर अंतरावर महानगरपालिकेचं सावित्रीबाई फुले भवन आहे, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेलं. तिथून एक रस्ता 300 मीटरचा झाला तर हा एक जे आहे एकत्रित करत ह्या वाड्याचं आणि त्याचं होईल, अशी एकूण कल्पना सगळ्यांची आहे. लोक तयार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की इथल्या लोकांनी सुद्धा सहकार्य करावं. विनंती आहे की पुस्तक आपण घेता ती वाचा आणि आपल्याला कशा रीतीने पुढे भविष्यात काम करायचं याचा विचार करा. सिनेमाला माझी हात जोडून विनंती आहे की विरोध करण्यापेक्षा त्यावेळेचा तो इतिहास आपण समजून घेऊया. त्याच्यामध्ये सुधारणा अनेक ठिकाणी झालेल्या आहेत, लोकांमध्ये, समाजांमध्ये. ही परिस्थिती आज नाही, पण इतिहास इतिहास असतो आणि म्हणून त्याला सुद्धा विरोध न करता लवकरात लवकर तो प्रदर्शित व्हावा आणि जगभरामध्ये जे आहे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचं काम गेलेलं आहे आणि ते जोमानं जावं. छत्रपतींचं काम सुद्धा जगभरामध्ये गेलेलं आहे. अनेक आपल्या या देशाचे जे आहेत रत्न आपण म्हटलं पाहिजे किंवा आमचे युगपुरुष म्हटले पाहिजे, यांचा सगळा इतिहास जो आहे आपल्या जगभरात गेलेला आहे. हा सुद्धा इतिहास काय अडचणीतून आपण गेलो. मला आठवतं पाटील साहेब महात्मा फुले गुलामगिरी पुस्तक लिहिलं, त्याचं त्याच वेळा भाषांतर केलं स्लेवरी म्हणून, आणि बराक ओबामा आले त्यावेळेला मी ते पुस्तक त्यांना दिलं. त्या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर 150-175 वर्षापूर्वी ते पुस्तक महात्मा फुल्यांनी डेडिकेट केलं, अर्पण केलं. कुणाला? तर अमेरिकेमध्ये जो निग्रो आणि गोरे हा वाद होता, त्याची जी काही मुवमेंट चालू होती, आंदोलन सुरू होतं निग्रोंच्या बाजूनं त्यांना न्याय मिळण्यासाठी, त्या लढाईला त्यांना ते पुस्तक डेडिकेट केलं होतं. आणि या आशिया खंडातली ती एकमेव व्यक्ती महात्मा ज्योतिराव फुले, साता समुद्र पलीकडे, त्यावेळेला टेलिफोनची सुद्धा काही व्यवस्था नाही किंवा काही इतर नाही, त्यावेळेला ते समजून घेऊन त्यांना ते पुस्तक अर्पण केलं. मी ज्या वेळेला ते आपल्या बराक ओबामा दाखवलं आणि त्यांनी ते वाचलं, त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं, कारण त्याच लढाईचा पुढचा भाग म्हणजे ओबामा राष्ट्रपती होता. ह्या विसरता कामा. तर एवढं मोठं चांगलं काम इथे झालेलं आहे. तिथे जे आमदार आहेत, नगरसेवक सुद्धा मला भेटले, ते सुद्धा म्हणतात की आम्ही पूर्ण तयारी आहे आमची, त्याच्यामध्ये काम करणार, आणि सर्व पक्षाचे लोक आहेत.
समता परिषदेचे आहेत, भाजपचे आहेत, काँग्रेसचे आहेत, इतर पक्ष जे आहेत, सगळे पक्षाचे लोक, कोणी नाही म्हणत नाही हे चांगलं व्हावं म्हणून, पण त्यासाठी जे आहे काही लोकांनी वेळ देण्याची गरज आहे. आणि त्याच्यामध्ये मला खात्री आहे पाटील साहेबांचं सुद्धा सहकार्य फार मोठं मिळेल, आपण सुद्धा सहकार्य करावं. पाटील साहेब आणि त्यांच्या ते डिपार्टमेंट, हे तांत्रिक शिक्षण वगैरे जे काय आहे त्यांचे खरोखरच आपण आभार मानले पाहिजे, कारण आम्ही खूप वर्ष प्रयत्न करत होतो. कारण पवार साहेब मुख्यमंत्री असताना ते पुस्तक छापलं गेलं, ते आता एवढ्या वर्षांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना पुन्हा छापलं गेलेलं आहे. हा फार फार मोठी गोष्ट आहे, विचार केली फार मोठी गोष्ट आहे म्हणजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जे आहे याचं आपण स्वागत करूया. आणि पाटील साहेबांना सुद्धा विनंती करतो किंवा परत भाव काय वाढवू नका त्या पुस्तकाचे, 50 रुपयामध्ये लोकांना मिळेल. आम्ही सुद्धा वाटतो, आम्ही सुद्धा ते विकत घेतो आणि इतरांना पुस्तकं. त्यावेळेला सुद्धा मला पवार साहेबांनी 1 लाख रुपये दिले समता परिषदेने आणि सांगितली पुस्तकं घ्या. ही सगळी पुस्तकं 1 लाखाची घेतली, 10 रुपयाला पुस्तक, आणि सगळ्या हिंदुस्थानात सगळ्या लायब्ररी, युनिव्हर्सिटी सगळ्यांना पाठवून दिली. काही ठिकाणी त्याची भाषांतर झाली आणि त्याचा प्रचार प्रसार जो आहे, तर त्या दृष्टीनं पाटील साहेबांनी जे पावलं टाकलेले आहे त्यांचं आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे आभार मानतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
जय ज्योती, जय ज्योती. भुजबळ साहेब आगे बढ़ो, भुजबळ साहेब आगे बढ़ो.
बहुधा महाराष्ट्राच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा फुलेवाड्यातला हा पहिला कार्यक्रम आहे आणि तो पहिलाच कार्यक्रम संख्येने जरी भव्य दिव्य नसला तर या जागेची पण मर्यादा आहे, तरी हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे. त्याचा उल्लेख माननीय भुजबळ साहेबांनी केला की माननीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना जे पुस्तक प्रकाशित झालं किंवा जो ग्रंथ प्रकाशित झाला तो मधल्या काळामध्ये आउट ऑफ प्रिंट होता, मिळत नव्हता, त्यामुळे तो पुन्हा छापून त्याचं पुनर्प्रकाशन आज झालं. असा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर या राज्याचं कुठलंच खातं बहुतेक राहिलं नाही अशी सगळी खाती त्यांनी भूषवली. म्हणजे गृहमंत्री पण ते होते, उपमुख्यमंत्री पण होते, अशी सर्व खाती भूषवलेले महाराष्ट्राचे समाजाच्या सर्व स्तरामध्ये ज्यांना मान्यता आहे आणि ज्यांची मांडणी कधी एकांगी होत नाही असे. आणि माझं अधिक प्रेम असं की ज्यावेळेला मी विद्यार्थी होतो त्यावेळेला मुंबईत ज्या गिरण भागात मी राहायचो तिथले माझे नगरसेवक होते, महापौर. पुरुषांची चरित्र संशोधन आणि चरित्र निर्माण करण्यासाठी ज्या 8 समित्या आहेत ज्याचे सचिव असणारे राज्याच्या हायर एज्युकेशन उच्च शिक्षा विभागाचे संचालक शैलेंद्र देवळाणकर उपस्थित आहेत. या मतदारसंघाचे आमदार हेमंत रासनेजी उपस्थित आहेत. सध्या त्यांना मी स्वच्छता वीर असं म्हणतो, कारण त्यांनी अक्षरशः इंदोरला 300 जण घेऊन गेले. इंदोरमध्ये काय काय प्रयोग झाले याचा अभ्यास केला आणि कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये एकही कचऱ्याचा कपटा सापडणार नाही आणि जर विधानसभा मतदारसंघ शाह प्राइजेस मिळाली तर शहरामध्ये कसबा मतदारसंघाला प्राइज मिळेल असा प्रयत्न करणारे हेमंत रासनेजी उपस्थित आहेत. व्यासपीठावर समितीचे अनेक मान्यवर सदस्य उपस्थित आहेत. त्यामुळे व्यासपीठावर समितीचे पण सगळे मान्यवर उपस्थित आहेत. तर कुठलाही कार्यक्रम हा वेळेत संपणं, लवकर संपणं हे महत्वाचं असतं. विशेषतः आज महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीच्या निमित्ताने महात्मा ज्योतिबा फुलेंच्या व सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी प्रचंड गर्दी असते. त्यामुळे लवकर कार्यक्रम संपवणं जास्त उपयोगी म्हणून व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनी. भुजबळ साहेबांचं एक वैशिष्ट्य मी नेहमी निरीक्षण करत असतो. मध्ये सावित्रीबाई फुले पुरस्कार असाच 3 वर्ष राहिला होता, तर तो पुरस्कार देण्याच्या कार्यक्रमात मी त्यांचं निरीक्षण केलं. ते कमी वेळात सगळे मुद्दे कव्हर करतात. त्यामुळे त्यांनी महात्मा ज्योतिराव फुलेंचा एका अर्थाने इतिहास मांडला, चरित्र मांडलं. त्यांच्यानंतरचे त्यांच्या फुलेवाडा आणि भिडेवाडा यासाठी झालेले संघर्ष सांगितले, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती मी करत नाही. मी त्यांनी मांडलेल्या ज्या 2-3 गोष्टी आहेत त्याला शासन म्हणून मान्यता देण्याची घोषणा करून माझं बोलणं संपवेन. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो फुलेवाड्याचा आहे.
हे मान्यच आहे की याला 200 कोटी रुपये शासनाने देऊनही लँड ॲक्विजिशन, भूमी अधिग्रहण लवकर होत नाही. मी भुजबळ साहेबांना अतिशय नम्रपणे शब्द देतो की 17 तारखेला बसल्या बसल्या मी माझं टाइमटेबलही डोक्यामध्ये नीट लिस्ट आउट केलं. 17 तारखेला आपण महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये भूसंपादन विषयामध्ये, त्याच्या आधी त्यांना आठवडाभर ह्यात काम करायला लावतो, भूसंपादन विषयामध्ये नेमकं काय झालं आहे याचा आपण आढावा बैठक घेऊ आणि भूसंपादन पूर्ण करण्याच्या बरोबरीने याचं डिझाईन तयार करणं, याचं एस्टिमेट तयार करणं, याचं टेंडर डिझाईन करणं असं आपण करू. आणि लवकरात लवकर भिडेवाडा, सॉरी भिडेवाडा तर चालूच आहे, फुलेवाडा, सावित्रीबाई फुलेंचं असणारं स्मारक तिथपर्यंतचा एक कॉरिडॉर, जेणेकरून हे दोन्ही एका कॅम्पसमध्ये येतील, हे सगळं लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सुदैवाने मी कसा मांडणार, मी तर राज्याचा प्रमुख नाही, अशा विचारात मी येतोय तो मला समोर अजितदादा दिसले. दादा म्हटलं मला घोषणा करायची, म्हटलं बिनधास्त घोषणा कर, 200 कोटीपैकी 100 कोटी आपण रिलीज पण केले आहेत, लँड ॲक्विजिशनला तुम्ही स्पीड द्या, गती द्या आणि आपण हा सगळा विषय पूर्ण करू. दुसरा मुद्दा प्रामुख्याने पुस्तकाचा. मला खूप आनंद होतो, म्हणजे उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण याच्यातून मोठ्या प्रमाणावर कॉलेजेस उभी करणं, विद्यापीठं उभी करणं हे चाललं आहे. पण या ज्या 8 आमच्या समित्या आहेत, अगदी सयाजीराव गायकवाडांसहित त्यांच्या आयुष्याचं संशोधन करणं, पुस्तक लिहिणं इतकं जोरात चाललं आहे आणि त्यामुळे हे पुस्तक ही बऱ्याच कालावधीनंतर पुनर्मुद्रण करता आलं याचा मला खूप आनंद आहे, आमच्या सगळ्या टीमला आनंद आहे. आणि ज्यावेळेला सावित्रीबाई फुलेंच्या नावाने जो पुरस्कार मिळतो, ज्या पुरस्काराची अमाऊंट सुद्धा, पुरस्काराची राशी 10,000 होती, ती आम्ही डायरेक्ट 1 लाख केली. त्याच वेळेला भुजबळ साहेबांनी इच्छा व्यक्त केली, हे पुस्तक 400 रुपये म्हणजे जरा जास्त वाटतं. म्हटलं हो, महागाई वाढली, त्यामुळे त्या महागाईच्या दृष्टीने ते कळलं 50 रुपयाला, 100 रुपयाला द्या. मी घोषित केलं की आम्ही 50 रुपयाला देऊ. आज जे जे पुस्तक घेणार आहेत त्यांना ते 50 रुपयाला मिळेल. त्याची काही टेक्निकॅलिटी पूर्ण करायची राहिली आहे ती करून मग पुस्तकावरची छापील किंमत सुद्धा आपण 50 करू. आज छापील किंमत 400 आहे, आज घेणाऱ्याला ते 50 मिळेल. आणि लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री महोदयांची आणि अर्थ विभागाची मान्यता घेऊन त्याची छापील किंमत सुद्धा 50 रुपये आपण करू असा शब्द मी देतो. आज भरपूर पुस्तकं आणलेली आहेत, त्यामुळे ज्यांना ज्यांना घ्यायचंय त्यांना ते 50 रुपयाला नक्की मिळेल. मला असं वाटतं की महात्मा ज्योतिबा फुलेंच्या स्मृतीला जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करतो. ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे आज महिला एका अर्थाने उच्च स्थानापर्यंत पोहोचल्या त्यांनाही अभिवादन करतो. त्यांनी जे म्हटलं ते बरोबर आहे. पुस्तकातल्या एका पॅराग्राफ संबंधित सुद्धा गेले 2-3 दिवस वाद सुरू होते, पण अरे ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी म्हटलेले ते पुसून काढूया का?
ते पुस्तक 90 साली प्रकाशित झालं, तसंच पुनर्मुद्रण केलेलं आहे. तर छापताना तो पॅराग्राफ काढूया का, असं सत्य लपवून काही होत नसतं. त्यामुळे भुजबळ साहेबांनी अतिशय सविस्तर मांडले की सिनेमामध्ये सुद्धा जे प्रसंग आहेत ते त्या काळात घडले होते, आज नाही घडत आहेत ना, फार चांगलं आहे, पण ते घडलेले प्रसंग त्यांनी दाखवले आहेत. आणि त्यामुळे सिनेमालाही कोणी विरोध करू नये, पुस्तकालाही कोणी विरोध करू नये. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी हा जो प्रगत विचार मांडला, थोडं छोटं मन हे संपवून मोठ्या मनाने समाजातल्या सगळ्या प्रश्नांकडे आपण पाहिलं पाहिजे असं आवाहन करतो. भुजबळ साहेबांचा आग्रह होता की आज कार्यक्रम मुंबईत करावा, मंत्रालयात करावा. मी त्यांना दोन अर्थाने आवाहन केलं की आज महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्ताने फुलेवाड्यात करण्याचा संदर्भ आहे. माझा थोडा स्वार्थ होता की मला रायगडावर जायचं आहे, मुंबई येऊन ते थोडं तासाचं झालं असतं. उद्या देशाचे गृहमंत्री अमितभाई रायगडावर आहेत, म्हटलं जर आपण फुलेवाड्यात करूया. मला भुजबळ साहेबांचं आवडलं, ते एखादा विषय लावून धरत नाही, ते पटकन म्हणाले चला फुलेवाड्यात करूया. भुजबळ साहेबांचं इथे आले, फुलेवाड्यात कार्यक्रमाला मान्यता दिली तर आभार मानतो. आणि तुम्ही सगळे आल्यानंतर आभार मानण्याची आवश्यकता नाही, त्यात वेळ जाऊ नये म्हणून मीच तुमचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं घोषित करतो.
काल कुठे होते?
तिकडनंच येते.